नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस शासन निर्णय काय आहे, किती जागेसाठी किती रिक्त पद बाकी आहे आणि किती जागा भरण्यात येणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरतीस प्रक्रिया मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही दिनांक बघत आहात की आज वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जी आर जाहीर झालेला आहे. तर मित्रांनो, आपण प्रस्तावना आणि शासन निर्णय काय दिलेले आहेत ते पण बघणार आहोत. पदनाम आणि रिक्त पदाची संख्या किती आहे ते पण जाणून घेऊया. पोलीस शिपाई बारा हजार तीनशे नव्याण्णव संख्या आहे. पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस जागा, बँड्समन पंचवीस जागा, एस आर पी एफ दोन हजार तीनशे त्र्याण्णव जागा, कारागृह शिपाई पाचशे ऐंशी जागा, एकूण मिळून पंधरा हजार सहाशे एकतीस जागा आहे. तर सर्वात महत्त्वाचं चौथं आणि पाचवं, सन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदांची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळेची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यात पात्र ठरविण्यात येत आहे. मित्रांनो, खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. पाचवा बघा, प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणे खुल्या प्रवर्गातील म्हणजे ओपन उमेदवारांकरिता चारशे पन्नास रुपये व मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता साडेतीनशे रुपये म्हणजे तीनशे पन्नास इतके शुल्क स्वरूपात जमा झालेल्या रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रिया करण्यास मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि जे पण आपले पोलीस भरती करणारे मित्र आहे त्यांना नक्की व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.